Dnyanaai आता रामेश्वर धामची साईट करत असताना भारताचं असणारं रामेश्वर, म्हणजे ज्याला आयलंड असं आपण म्हणतो, या आयलंडची शेवटची भूमी जिथून श्रीलंका फक्त 180 किलोमीटर आहे. आणि या जागेला आपण काय म्हणतो? रामसेतू असं आपण म्हणतो. माझ्या प्रभू रामचंद्रांनी श्रीलंकेत जाण्यासाठी 18 पद्मवानर, 56 कोटी गोलांगोळ, 72 कोटी अस्वल यांना मिळून बांधलेला हा रामसेतू आज सुद्धा अभंग आहे. आणि त्यातील सगळ्यात महत्वाचं, दोन्ही समुद्रांचं इथं मिलन आहे. एका बाजूला आहे पश्चिमचा बंगालचा उपसागर आणि इंडियन ओशन म्हणजे हिंदवी महासागर. आणि तुम्ही जर बघितलं तर इथल्या समुद्र नक्षी तुम्ही बघा, इथल्या समुद्राला लाटा आहेत आणि जिथं रामेश्वर लिंगाची स्थापना प्रभू रामचंद्रांनी केलेली आहे तिथल्या समुद्राला अजिबात लाटा नाही, कारण प्रभू रामचंद्राला या समुद्राने दिलेला शब्द आहे, हा समुद्र अभंग राहील, माझी एकही लाट या वानरांनी टाकलेल्या दगडाला त्रास देणार नाही. निसर्ग आज सुद्धा शब्द पाळतो. अजूनही माणसानं विचार करण्याची खूप अत्यंत गरज आहे. आणि विज्ञान विज्ञान म्हणतो, एकच गोष्ट सांगते, अध्यात्माच्या कुशीतूनच विज्ञानाचा जन्म आहे. जय श्री राम.